तुळजापूर शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटकडून नगरसेवक पदासाठी सौ भाग्यश्रीताई आकाश शिंदे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. सौ भाग्यश्री शिंदे या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक आणि नागरिक सेवेत सक्रिय असून प्रभागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर आहेत. नागरिकांच्या विश्वासाचं नातं जपत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विश्वासाचं नातं सेवेसाठी बांधलेलं चला एकत्र बदल घडवूया हा प्रभावी प्रचार नारा दिला आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकाशी सुसंवाद साधत रस्ते, पाणी, स्वच्छता, महिला विकास आणि युवकांना रोजगाराच्या संधी या मुद्द्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याचा त्यांचा संकल्प आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून सौ भाग्यश्रीताई शिंदे यांनी सेवेचा राजकारणाचा ध्यास घेतला आहे. प्रभागातील नागरिकांनीही त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करत त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. चला एकत्र येऊया, बदल घडवूया. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, प्रभाग क्रमांक पाच, तुळजापूर नगर परिषद. A R news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.